भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या प्रकट दिनाप्रित्यर्थ शोभायात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
51 शक्तिपीठातील प्रथम शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या गुरुवार दिनांक 27 मार्च रोजीच्या प्रकट दिनाप्रित्यर्थ शोभायात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती ट्रस्टी अध्यक्ष राजकुमार हंसाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस श्रीकांत आंबुरे, जगदीश दंतकाळे, विजय पुकाळे आदींची उपस्थिती होती.
दत्त चौकात आल्यानंतर 100 महिलांच्या वती एक सामुदायिक आरती त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाची सोय होणार आहे. भावसार समाजाला मी समाजाच्या अध्यक्ष या नात्याने विनंती केलं होतं की यावेळेला आपण मोठ्या प्रमाणात या हिंगलाज मातेचं शोभायात्रा काढायचं आणि त्याप्रमाणे जवळपास 15 रथ म्हणजे शोभायात्रामध्ये 15 रथ या मिरवणुकीमध्ये सामील होणार आहेत. तर पत्रकार बांधवांना विनंती आहे की आजची बातमी तर द्याच, पण ज्या वेळेला उद्या मिरवणूक होणार आहे त्यावेळेला त्याचंही काही चलचित्र आपण घ्यावं आणि आमच्या भावसार समाजाला हे जे देवीचं महात्म्य आहे वाढवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी हिंगलाज मातेच्या चरणी आणि आपल्याला विनंती करतो.
प्रकट दिन साजरा करण्यामागे बऱ्याच आख्यायिका आहेत. त्या अनुषंगाने आपलं जे मूळ स्थान आहे पाकिस्तानमधील बलुचिस्तान येथे हिंगलाज नदीच्या पर्वतावर एक गुहा आहे, गुहेमध्ये या देवीचं मूळ स्थान आहे. हिचं प्रकट दिन आपण दरवर्षी या दिवशी करत असतो. तर यावर्षी विशेष दरवर्षी प्रकट दिन हा साजरा होत असतोच, परंतु एक आता पाहिलं आपण की सोलापूर शहर हे आता विखुरले गेलेलं आहे. आपला समाज हे प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक भागात आता पोहोचलेला आहे. पण त्या अनुषंगाने आम्ही असा विचार केला की एक मंदिराभोवती आपण प्रदक्षिणा न घेता आपण प्रत्येक समाजातील घटक, प्रत्येक हिंदू भक्त, देवी भक्त यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही या वर्षाचा जो मार्ग घेतलेला आहे ते आपल्याकडे दिलेला आहे. तर मार्ग आपण थोडं चेंज केलेला आहे. म्हणजे आम्ही थोडं प्रत्येक वर्षी प्रत्येक विभागातून आपण एक देवीची मिरवणूक घेऊया, म्हणजे प्रत्येक विभागातील देवी भक्तात त्यात सामील होता येईल.